शेतकरी मातीशी नातं असलेला माणूस. त्यानं हातात कुदळ घेतली, पण बँकेचा फॉर्म भरायला पेन घेणं त्याला भीतीदायक वाटलं. कारण आजही बँक म्हणजे कागदांचा ढीग, जमिनीचा पुरावा, पिकांची माहिती, ओळखपत्र, फोटो. आणि तरीही एक योजना आहे ज्यामुळे हाच शेतकरी आत्मनिर्भर होतो. Kisan Credit Card, शेतकऱ्यांचा आर्थिक साथीदार. पण हे कार्ड म्हणजे नेमकं आहे काय? हे एटीएम कार्ड सारखं एक डेबिट कार्ड आहे, पण यामध्ये शेतकऱ्याला एक क्रेडिट लिमिट मिळते. सुरुवातीला तीन लाखापर्यंत आणि आता याला वाढवून पाच लाख रुपये केलं आहे. म्हणजे हा आहे एक डिजिटल बटवा, ज्यातून शेतकरी कधीही गरजेपुरते पैसे काढू शकतो, A T M, micro A T M, bank मित्र किंवा मोबाईल ॲप वापरून. पण पैसे वापरायचे कुठे? या कार्डमधून शेतकरी त्यांच्या अनेक गरजा भागवू शकतो. बियाणं घ्यायचे? घ्या. खतं घ्यायचे आहेत? नक्कीच घ्या. मजुरांना पैसे द्यायचे आहेत? हो, देऊन टाका. जनावरांचं औषध, गोट्याची सुधारणा करायची आहे? नक्की करा. किंवा पीक विकायला मार्केटला जायचंय, सगळा खर्च इथूनच निघतो. इथे फक्त शेती नाही, तर शेतकऱ्यांच्या घरगुती गरजाही समाविष्ट आहेत. आता मुख्य प्रश्न येतो, पैसे परत कसे करायचे? KCC मध्ये ई एम I हे ऑप्शन नाही. इथे एक गोष्ट महत्वाची असते, शेतीचा सीझन. शेतकरी पैसे घेतो आणि फेडतो तेव्हा जेव्हा पीक येतं, म्हणजे खरीप, रब्बी किंवा हिवाळी हंगामानुसार. या योजनांमध्ये वेळेवर फेडल्यास सरकार तीन टक्के सबसिडी देते, म्हणजे चार टक्के दराने कर्ज मिळतं. जसं आपण कार्डवर पेमेंट केल्यावर कॅशबॅक मिळतो तसं. पण एवढ्या सोयी असूनही अडचणी काय येतात? सर्व शेतकऱ्यांना या कार्डबद्दल माहिती नसते. काही बँकांकडून शेतकऱ्यांना माहिती मिळत नाही, तर कधी कधी आवश्यक कागदपत्र नसतात, जसे की जमीन मालकीचा पुरावा, पिकाचा पॅटर्न असलेला पुरावा, ॲड्रेस प्रूफ इत्यादी. पण आता सरकारने हे सगळं काम सोपं केलंय. Aadhaar enable Kisan Credit Card, mobile banking, smart card, ज्यामुळे गावात बसूनही बँकांशी जोडलं जाऊ शकतं. आजपर्यंत दहा हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी हे कार्ड वापरलं आहे. कोणी नवीन ट्रॅक्टर घेतला आहे, कोणी फर्टिलायझर शेड बांधले, कोणी शेती शेजारी पोल्ट्री फार्म सुरू केलाय. म्हणजे KCC हे फक्त शेतीसाठीच नाही, तर उद्योगासाठी एक पहिलं पाऊल ठरतंय. आता प्रश्न आहे, हे कार्ड मिळवायचं कसं? जवळच्या बँकेत जा, S B I, Bank of India, cooperative bank सुद्धा. KCCचा अर्ज भरा, तुमचा I D proof, जमीनधारकाचा पुरावा आणि पिकांची माहिती द्या. बँक एक कर्ज मर्यादा ठरवते आणि कार्ड दिलं जाईल, ज्यातून तुम्ही A T M, mobile app किंवा बँक मित्राकडून तुम्ही पैसे काढू शकता. बँकेच्या रांगेत उभा असलेला शेतकरी जेव्हा आपली ओळख केवळ एक अंगठा नसून एक सशक्त कार्ड असतं, तेव्हा तो फक्त गरजू राहत नाही, तो एक सक्षम निर्माता बनतो. आणि देश फक्त सैनिकांनी जिंकत नाही, तो उभा राहतो शेतकऱ्यांच्या निसर्गाशी केलेल्या संघर्षावर. आणि या संघर्षाला बळ देतं Kisan Credit Card.